नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या कायदेशीर विषयावर बोलणार आहोत, अपील आणि मुदतीचा कायदा एकोणीसशे त्रेसष्ट. आपल्याकडे यावर एक लेख आहे जो हा विषय अगदी सोप्या भाषेत समजावून सांगतो. तर आपला उद्देश काय आहे की बाबा हे कायदेशीर दावे किंवा अपील दाखल करण्यासाठी वेळेची मर्यादा का असते आणि ती आपल्यासारख्या सामान्य माणसासाठी का महत्वाची आहे? कारण अनेकदा काय होतं, वेळेवर कारवाई नाही केली की हक्क जातो. चला, यावर जरा सविस्तर बोलूया.
अगदी बरोबर. हा कायदा एक जानेवारी एकोणीसशे चौसष्टला लागू झाला. त्याने जुना म्हणजे एकोणीसशे आठचा कायदा बदलला. मूळ कल्पना अशी आहे की कोणत्याही कायदेशीर कारवाईसाठी एक वेळ ठरवलेली आहे आणि ती वेळ निघून गेली की मग तो दावा म्हणजे ग्राह्य धरला जात नाही, तो कालबाह्य होतो.
मग ह्या कायद्याचा उद्देश फक्त वेळ वाचवणं आहे की अजून काही खोल विचार आहे यामागे?
नाही नाही, फक्त वेळ वाचवणं एवढंच नाही, त्याचे अनेक उद्देश आहेत खरं तर. पहिला म्हणजे अर्थातच न्यायप्रक्रियेला उगाच उशीर होऊ नये, तिला गती मिळावी. दुसरा, लोकांना त्यांच्या हक्कांसाठी वेळेत जागं करणं, कारवाई करायला लावणं. तिसरा म्हणजे खूप जुने दावे ज्यांचे पुरावे वगैरे मिळणंही कठीण असतं, ते उगाच नंतर काढून गोंधळ नको, कायदेशीर निश्चितता व्हावी. आणि चौथा, दोन्ही बाजूंना योग्य वेळेत न्याय मिळावा. या सगळ्यामुळे काय होतं की अ, संपूर्ण न्यायव्यवस्थाच जास्त कार्यक्षम होते.
हो, हे महत्वाचं आहे. म्हणजे फक्त नियम नाही तर व्यवस्थेसाठी गरजेचं आहे.
मग या कायद्याची खास वैशिष्ट्ये काय आहेत? म्हणजे वेगवेगळ्या केसेससाठी वेगळी मुदत असते का?
हो, नक्कीच. प्रत्येक कायदेशीर कामासाठी वेगळी वेळ ठरलेली आहे. उदाहरणार्थ, समजा कॉन्ट्रॅक्ट मोडलं तर त्यासाठी साधारण तीन वर्षांची मुदत असते.
अच्छा, तीन वर्ष.
हो, आणि मालमत्तेवरच्या हक्कासाठी दावा करायचा असेल तर बारा वर्षांपर्यंत वेळ असतो.
बापरे, बारा वर्ष! बराच फरक आहे. हो, कारण अ, मालमत्तेचे हक्क जास्त काळ टिकणारे मानले जातात.
हम्म.
पण यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की थोडी लवचिकता आहे. म्हणजे जर खरंच काही वैध कारण असेल उशिरासाठी, समजा गंभीर आजारपण किंवा व्यक्ती अल्पवयीन असेल किंवा फसवणूक झाली असेल, तर न्यायालय सहानुभूतीने विचार करून उशीर माफ करू शकतं.
हम्म. अच्छा, म्हणजे अगदीच कडक नाहीये नियम, सूट मिळू शकते.
हां.
हे बरं आहे. मग हा कायदा कुठल्या कुठल्या प्रकरणांना लागू होतो? म्हणजे फक्त दिवाणी दावे की अजून काही?
याचा आवाका तसा मोठा आहे. मुख्यत्वे करून दिवाणी खटले, म्हणजे मालमत्तेचे वाद झाले, करार मोडणं, नुकसान भरपाई असल्या गोष्टी.
हम्म.
आणि कोर्टाच्या निर्णयाविरुद्ध अपील करायचं असेल, त्याची मुदत पण याच कायद्याने ठरते.
हम्म.
काही विशेष अर्ज वगैरे असतील त्यांनाही हा लागू होतो. इतकंच नाही तर काही फौजदारी प्रकरणांमध्ये सुद्धा अपील किंवा रिव्हिजनसाठी हा कायदा वापरला जातो.
म्हणजे बऱ्यापैकी व्यापक आहे हा कायदा.
हो, आणि हा संपूर्ण भारताला लागू आहे, जम्मू काश्मीर सकट. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की काही स्थानिक किंवा विशेष कायदे असतील तर त्यांची स्वतःची मुदत असू शकते जी वेगळी असेल.
बरं.
आता प्रक्रिया कशी असते? म्हणजे ही मुदत मोजायला कधीपासून सुरुवात होते? आणि समजा मुदत अगदी थोडक्यात चुकलीच तर काय?
चांगला प्रश्न आहे. कायद्याच्या भाषेत जेव्हा दाव्याचं कारण म्हणजे कॉज ऑफ ॲक्शन निर्माण होतं, तेव्हापासून मुदत मोजायला सुरुवात होते. म्हणजे उदाहरणार्थ, करार ज्या दिवशी मोडला त्या दिवसापासून, किंवा मालमत्तेवर अतिक्रमण ज्या दिवशी झालं किंवा लक्षात आलं त्या दिवसापासून.
अच्छा.
आणि मुदत चुकली तर तर मग दावा कालबाह्य होतो. पण जसं आधी म्हटलं, जर खरंच काही सबळ कारण असेल उशिरासाठी, तर न्यायालयात विलंब माफीसाठी अर्ज करता येतो. कोर्टाने तो मान्य केला तर ठीक, नाहीतर मग दावा किंवा अपील तिथे संपतं.
म्हणजे पुरावा द्यावा लागतो उशिरा का झाला याचा?
हो, अगदी. नुसतं कारण सांगून चालत नाही, ते पटवून द्यावं लागतं. आणि अपील करायचं असेल तर साधारणपणे हायकोर्टात नव्वद दिवस आणि सुप्रीम कोर्टात साठ दिवसांची मुदत असते निकालानंतर.
म्हणजे न्यायालय इथे खूप महत्वाची भूमिका बजावतं. कायदा पाळणं आणि न्याय करणं यातलं संतुलन.
अगदी बरोबर. न्यायालय कायद्याचं पालन करतंच, पण त्याचा आत्मा हा न्याय देणं आहे. त्यामुळे वैध कारण असेल तर कोर्ट अनेकदा उशीर माफ करून प्रकरण ऐकून घेतं. ह्यामुळेच काय होतं की प्रक्रियेत गती तर येतेच, पण स्पष्टता आणि निष्पक्षताही राहते आणि लोकांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास टिकून राहतो.
हम्म, हे महत्वाचं आहे, नियम आणि न्याय यातलं संतुलन. तर या सगळ्याचा अर्थ असा की हा अपील आणि मुदतीचा कायदा आपल्याला सांगतो की वेळेला खूप महत्त्व आहे, निदान कायद्याच्या जगात तरी. आपले हक्क सुरक्षित ठेवायचे असतील तर योग्य वेळी पाऊल उचलणं किती गरजेचं आहे, हेच यातून स्पष्ट होतं.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार. सध्या आपण दाव्याचं कारण कधी सुरू झालं हे ठरवायला कागदपत्र, साक्षीदार यावर अवलंबून असतो. पण विचार करा, भविष्यात जेव्हा सगळं डिजिटल होईल, संवाद व्यवहार यांचे अचूक रेकॉर्ड्स असतील, तेव्हा कारण नक्की कधी सुरू झालं हे सिद्ध करणं सोपं होईल की अजून गुंतागुंतीचं? आणि त्याचा परिणाम ही मुदत मोजण्यावर कसा होईल? कायद्याचा अर्थ बदलेल का किंवा त्यात काही बदल करावे लागतील का? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
खरंय, तंत्रज्ञानाचा परिणाम कायद्यावर कसा होतो हा एक वेगळाच विषय आहे चर्चेसाठी. पण आजच्या चर्चेतून मुदतीच्या कायद्याचं महत्त्व नक्कीच अधोरेखित झालं.